आपल्यासोबत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. तर आपण पाहतोय एकत्र मोर्चा निघणार, संजय राऊत यांनी तर ट्विट केलं, आपल्या पक्षाकडून अद्याप काही स्पष्ट अशी प्रतिक्रिया समोर आली नाहीये, काय सांगाल?
राज ठाकरे साहेबांनी कालच्या पत्रकार परिषदेत जाहीर आवाहन केलंय की सर्वच पक्षाच्या लोकांनी कोणताही झेंडा न घेता एक मराठी माणूस म्हणून एक एक मोर्चा निघेल आणि त्या सर्वांनी सामील व्हावं. मग त्यात सगळे पक्षाचे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत किंवा अन्य घटक आहेत जे साहित्यिक, पत्रकार, शिक्षक, पालक, तर त्या आव्हानाला अनुसरून जर सर्व पक्ष एकत्र येत असतील किंवा हे दोन बंधूंचे दोन्ही पक्ष एका मोर्चामध्ये येत असतील तर आनंदच आहे ना.
हम्म. बरं यशवंतजी, मोर्चामध्ये दोन्ही भाऊ एकत्र दिसल्यानंतर आगामी काळामध्ये राजकारणातही एकत्र दिसणार आहेत का?
लक्षात घ्या, हा जो मराठी साठीचा जो मोर्चा आहे म्हणजे हिंदी सक्ती विरुद्धचा, ह्याच्यात कोणतेही राजकारण करू नये असं मला वाटतंय.
हम्म.
कारण राज ठाकरे साहेबांची काल पत्रकार परिषदेत ती स्पष्ट भूमिका होती की मराठी भाषा आणि महाराष्ट्राच्या पेक्षा मोठं कोणी नाहीये आणि यासाठी आम्ही सगळ्या पक्षांना आवाहन करतो आहोत की आपण एकत्र यायला हवं.
हम्म. हम्म.
त्याचाच एक हा भाग आहे.
हम्म.
आणि पुढे भविष्यात युती आघाडी हा जो काही विषय आहे तो फार नंतरचा विषय आहे.
हम्म. हम्म.
ह्या मराठी आणि मराठी माणसांच्या समोर हा फार दुय्यम विषय आहे आणि तो जर युती व्हायची असेल तर दोन बंधू एकत्र येऊन निर्णय घेतील.
हम्म. निश्चितच. धन्यवाद यशवंतजी, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी.